युनायटेड नेशनने चालू दशक हे जैवविविधता संवर्धन दशक म्हणून घोषित केले आहे. शहरात डम्पिंग ग्राउंड म्हणून वापरात असलेल्या रुक्ष जागेचे एका देखण्या उद्यानात रूपांतर हे जैवविविधता संवर्धनाचे आदर्श उदाहरण आहे. जैवविविधता जोपासणारा हा ऑक्सिजन पार्क अमरावती शहरासाठी भूषणावह ठरेल, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे. शहरातील ऑक्सिजन पार्कचे लोकार्पण पालकमंत्र्यांच्या हस्ते चोवीस जुलै रोजी सकाळी झाले. त्यावेळी त्या बोलत होत्या. खासदार नवनीत राणा, आमदार सुलभा खोडके, आमदार बळवंत वानखडे, आमदार किरण सरनाईक, माजी राज्यमंत्री सुनील देशमुख, जिल्हाधिकारी पवनीत कौर, मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी, उपवनसंरक्षक चंद्रशेखर बाला, सामाजिक वनसंरक्षक डी पी निकम, सहाय्यक वनसंरक्षक ज्योती पवार आदी यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री ठाकूर म्हणाल्या की शहरातील पाच एकराचे वनक्षेत्र तिथे झाडे नसल्याने वृक्ष झाले होते. डम्पिंग ग्राउंडसारखा त्याचा वापर होत होता. वनविभागाच्या माध्यमातून या वृक्ष जागेचे एका देखण्या उद्यानात रूपांतर झाले आहे. शहर सौंदर्यीकरण, प्रदूषण नियंत्रणाबरोबरच पर्यटकांसाठीही एक महत्त्वाचे आकर्षण स्थळ निर्माण झाले आहे. जिल्ह्यातील विविध शहरे आणि गावालगतच्या मोकळ्या वनजमिनीवर अशी वनोद्याने निर्माण करण्यासाठी वनविभागाने नियोजन करावे व अशा कामांना गती द्यावी, असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. Vidarbha news bureau, Amravati.